मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर पहा मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आलेलो आहे शेतामध्ये, कारण एक फोन आलता अं, शेतामधून चुलत्याचा. चुलते आलते सकाळी सकाळी शेतामध्ये, तर म्हणले पटकनी तुमच्यावाली गाय येली.
आणि तुला जायचं किती राहणार?
तर हे बघा मित्रांनो, कसं काय वासरू ते तुम्हाला दाखवतो मी पुढच्या कॅमेऱ्याने. बघा, दुधाची कॅन ते घेऊन आलो.
आजच पैसे तुम्हाला खर्चाला.
तर हे बघा मित्रांनो, गाय येली. हम्म, अलीकडे वडेर वासराला. पोराला बी इतका आनंद झाला ना, पोरं बी थांबानात घरी, लगेच यायचं म्हणायला लागले. बघा काय वासरू पांढरं फॅक, फक्त तोंडाला थोडंसं काळसर आहे. अरे मागं जाईन ते खड्ड्यात, पुढं वड्या जे पुढं.
गाडी आहे ती. ते पुढं ते पुढं सोन्या.
बघा गाय काळी तांबडी, काळसर तांबडी आणि गोरा झालाय, गोरा झालाय बरं का.
पांढरं तांबडं काळं.
परत अडकन दाव्यामध्ये एकदम मस्त पांढरं शुभ्र गोरा आहे बरं का पूर्ण, फक्त हम्म, तोंडाला थोडंसं काळसर आहे, <laughs> नाही तर लय गोरा भारी बरं का दिसायला. आणि ऑटोमॅटिकच येली बरं का मित्रांनो, कोणीच नव्हतं शेतामध्ये, आपलं रोजच्याप्रमाणे इथं बांधून गेलतो तर, कारण जवळ आलेली तर अंदाज होता बरं का तसा, पण वाटलं नव्हतं की येईन म्हणून, पण वेली झालं, देवाने चांगलं केलं मस्त म्हणे. मस्त वासरू क्लिअर खट निघाले. चल इकडं बघ. आणि वासरू एकदा <laughs> बसलं वा, चलू चलू गळलं काय का नाही. बघा रुद्रा कृष्णा दोघं पण आलेले, त्यांनी तर आंघोळ बी केली नाही. <laughs> सकाळीच फोन आला की लगेच माझी आंघोळच चालू होती, तसंच पळत आलो लगेच अर्जंटमध्ये. तर चला मित्रांनो, आता त्याला पाजितो दूध.
दादा आहे.
आता झार ते पूर्ण पडलाय बरं काय. बघा झार पण आम्ही यायच्या अगोदरच पडला. चुलते आले ते सकाळी सकाळी शेतामध्ये, तर त्यांनी फोन केला घरी, अर भागवती पटकन म्हणले गाई वेली येली. तर लगेच आलो दुधाची कॅन ते घेऊन. गोमतर मुतायला पण लागली, मस्त झाले. तिला पेंट ते आण बरं, पेंडी आण, ठेवते ते गौरी पेंट ठेवू आता तिला.
कुठे आला दादा?
वासरू पूर्ण पांढरं शुभ्र पाहिजे होतं बरं का, तोंडाला काळं नव्हतं पाहिजे थोडंसं. इतकं भारी वाटलं असताना गोरा.
हो, ते डोळे पांढरे का पांढरे डोळे तर
ते होत होत असतेत काळे नंतर. आता गेला कृष्णा पेंड आणायला.
मग
आणि टोपलं कुठे पेंडीचं?
कुठं रे तुम्ही घ्यायचं
आणि इकडे ती ती कॅन्ड बी आण पाण्याची, ती तुझ्या मागं ती.
का धुवा लागणार. धुवा लागणार.
दोन काढ, शेणावर नको टेकू पुन्हा परत. हे बघा मित्रांनो, गायला पेंड ते चारली बरं का मस्त. आता बघत होतो वासराला पाजून, आता धार बी काढून देते का नाही काय माहिती काय होतंय तर. तरी चला दाखवतो तुम्हाला नंतर. पहिलं दूध तर मित्रांनो गाईचं आपल्या गौरीवर पिळावं लागतं बरं का. तर दाखवतो मी तुम्हाला गौरीवर पिळवताना बरं का. चला चल उठतोय बच्चा, उठा. त्याला कठाळा यायला लागलाय. चल पलीकडून. हाय हाय इथं कुठं नाही चाललं पा. तर हे बघा मित्रांनो, गौरी घेतली आता. बघतो पाजून. चला चला. तर बघा चारी सडाचं दूध पिळले बरं का. आता गाईच्या अंगाहून वासराच्या अंगाहून ववाळून टाकायचं बरं का. आणि त्याला आपल्या उकांड्यामध्ये टाकून द्यायचं.
बसला डबल.
वासरू तर लगेच बसत आहे खाली. आण बरं हातावर पाणी टाकायला. घे इकडे कॅन दुधाची. त्याला काय कटाळा यायला लागला काय का नाही. अरे बाबा चल ना, लगेच हात भरीत आहे माझे.
आपण लांब तसं काढून देत नाही.
लांब उभा राहा तुम्ही.
बस बस काय बस.
माग सरकती बाबा. चल पे.
ते पे नाही गेले.
त्याला ताण लागली का?
बसतो.
ते पिऊ कोण नको पिऊ कोण करायला.
त्याला तू बरा वाटा दिसते.
उभा राह बाबा.
ओय ओय दादा. हम्म.
त्याची प्यासारी पाहिजे.
येतं का नाही?
पप्पाचं बूट खाली बघतो.
तर हे बघा मित्रांनो, कसं वासरू बोललं की काय होतंय ते हलती बघा, त्याच्यामुळं बोलणार नाही बरं का मी, कारण म्हणून करू.
प्यायला लागले बरं का एकदम मस्त वणी. सडत धरता येत नाही त्याला लवकर. आता धरलं.
हे.
संडास केलेली वासरांनी ती सुद्धा खाली राव गाईने. काय माया असते आईची. बघा मित्रांनो, वासरू पिऊन ते व्यवस्थित झाले बघा. आई गाडीवर नको येऊ, उतर खाली. पडली फिरली म्हणजे काय करायचं पुन्हा. या बघा आता पित आहे बरं का.
आणले वाडी
आणले
तिथे
तर चला. हे बघा पुन्हा सुदर्शन पण आलेला बरं का. <laughs> आणि तिथंच आहे वासरापाशीच आहे तो फोटो काढू.
वासरू बघायला.
आणि इकडं बघ असं इकडं इकडून उभा आहे सुदर्शन पण आलता, तो पण म्हणायला लागला मला वासरू बघायचंय, पिल्लू गायचं. इथं आणा, इथं अलीकडं. हे बघा कृष्णाला आणि त्यांना वाडा आणण्यासाठी पाठवलं होता.
आपली म्हैस नव्हती येऊन देत जवळ, पिल्ल जवळ गेली त्याची येऊन येऊन गेली.
हम्म मारीत होती ती. आज बराच वेळ झाला बरं का पित आहे ते.
तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करीत जा मित्रांनो एक, आणि सबस्क्राईब करायला जे कोणी नवीन असतील ते इसरत जाऊ नका.
Bye bye.
तर चला, सबस्क्राईब करीत जा मित्रांनो. भेटूया उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.
बाय.